नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शांत सुव्यवस्था राहिल्यास समाजाचा विकास होणार आहे. संविधानिक अधिकार तसेच कायद्याविषयी सन्मान आणि जाणीव जागृती झाल्यास नागरिकांचे शोषण होणार नाही, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून लोकसहभाग आणि लोकपुढाकाराने दहा जुलै दोन हजार चोवीसपासून घोषवाक्य जनजागृती सप्ताह साजरा करण्याचा निर्णय विविध सामाजिक संस्था, संघटना, सतर्क नागरिकांच्या बैठकीत घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथील बैठकीच्या अध्यक्षस्थानी पहलवान प्रदीप चंदू पाटील कवठेपिरान हे होते. यावेळी शहराच्या मध्यवर्ती चौकात दहा जुलै मातृसुरक्षा दिनापासून जनजागृती अभियानाच्या माध्यमातून प्रबोधन परमानवी घोषवाक्य पोस्टर साखळी करण्यात येणार आहे. पोस्टरवर पुढील घोषवाक्यांचा समावेश असेल. सभी धर्मों का एक ही न्यारा, प्यार मोहब्बत भाईचारा. ईश्वर अल्लाह वाहेगुरु चाहे कहो श्री राम, सबका मालिक एक है, अलग अलग है नाम. माणसाला माणसाशी जोडतो तो धर्म, तोडतो तो अधर्म. लाच न घेता नागरिकांचे काम करणारे प्रामाणिक अधिकारी देशाचे उद्धारकरी. सर्व धर्मीयांशी प्रेमळ संगत आणेल आपल्या जीवनात रंगत. घरात आणि कामाच्या ठिकाणी महिलांशी बरोबरीच्या भावनेने वागणारे पुरुष. आपल्या जगण्यातून पर्यावरणाचे कमीत कमी नुकसान होईल अशी काळजी घेणारे नागरिक. आम्ही भारतीय नागरिक. भोंदूगिरीच्या आहारी न जाता प्रयत्नवादातून आणि मित्र नातलगांच्या मदतीने जीवनातील संकटांना भिडणारे नागरिक बनूया. सार्वजनिक मालमत्ता ही आपली आहे या भावनेतून नुकसान न करणारे नागरिक खरे राष्ट्रप्रेमी नागरिक. सदर अभियान यशस्वी करण्याकरिता विविध नियोजन समितीची स्थापना करण्यात आली. यामध्ये ॲडव्होकेट त्रिशला पाटील, अनमोल पाटील, तुषार वळीव, प्रमोद माळी, इलियास शेख, निशाताई बचुटे, अल्ताफ खतीब, विनायक ओलेकर, निलेश मोहिते, यासिन मुल्ला, शबाना शेख, विजय चांदणे, विशाल सौंदडे, योगेश जाधव, रमजान खलिफा, मोहम्मद खाटीक, अनिल इरकर, बालम मुजावर, सारिका कुलकर्णी इत्यादींचा समावेश आहे. तरी शांतताप्रेमी राष्ट्रप्रेमी नागरिकांनी कर्तव्य भावनेने अभियानात सहभागी व्हावे असे आवाहन समारोप प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख यांनी केले.
आज तेवीस जून रोजी लोकसहभाग आणि लोकपुढाकाराने खरे राष्ट्रप्रेमी अभियान राबवण्याचे ठरलेले आहे. या अभियानाच्या अंतर्गत घोषवाक्य पोस्टरांची साखळी बनवून चौका चौकांच्या मध्ये एक शांततेचा संदेश, नागरिकांच्या शासन दरबारी होणारी पिळवणूक, अडवणूक याच्या संदर्भातलं प्रबोधन आणि सर्व धर्मातल्या नागरिकांनी शांतता सुव्यवस्था राहण्यासाठी एकोप्यानं राहायला पाहिजे. जे कायद्यात आहे ते फायद्यात आहे, कायद्याचा सन्मान हाच देशाचा अभिमान आहे, अशा पद्धतीचा संदेश येत्या दहा जुलै रोजी मातृ सुरक्षा दिनाच्या निमित्तानं विविध सामाजिक संस्था, संघटना आणि सतर्क नागरिकांच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे. याची बैठक आज संपन्न झाली. धन्यवाद.